प्रेक्षकांच्या इच्छेसाठी बकासूर व मथुर हे दोघे नक्कीच एकत्र पळतील, मात्र त्याआधी शर्यत व नंतरच पैरा, ही वाक्य आहेत राहुल पाटील यांची. एका मुलाखतीमध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की बकासूर व मथुर यांचा पैरा 100% होणार, मात्र त्याआधी या दोघांची शर्यत होणार, बिनजोड होणार, म्हणजेच मथुर वर्सेस बकासूर. नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या बैलगाडा प्रेमी महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर. बकासूर व बादल विरुद्ध मथुर व मेहबूब ही बिनजोड झाली व या बिनजोडमध्ये मथुर व मेहबूबचा विजय झाला व त्यानंतर बकासूर व सोन्या विरुद्ध मथुर व मेहबूब ही बिनजोड झाली व या बिनजोडमध्ये बकासूर व सोन्याचा विजय झाला व त्यानंतर राहुल पाटलांची खूप इच्छा होती की बकासूर व सोन्यासोबत मथुरची पुन्हा एकदा बिनजोड व्हावी, मात्र तो योग काय जुळून आला नाही. पण आता संधी आल्या ती म्हणजे मथुर विरुद्ध बकासूर अशी बिनजोड करायची. याचं कारण आहे ते म्हणजे 31 मार्चचं कडावचं बिनजोडचं मैदान व या बिनजोडच्या मैदानातली सर्जाची व बकासूरची बिनजोड. सर्जा विरुद्ध बकासूर ही बिनजोड जमलेली आहे व यांचा पैरा अजून देखील कळालेला नाही. तसेच मथुर देखील या बिनजोडच्या मैदानाला येणार आहे. तर दुसरीकडे सुंदरची देखील बिनजोड जमली आहे. आपण जर असं म्हणलं असतं की सर्जा व सुंदर हे एकत्र पळणार, मात्र तसं होणार नाही. याचं कारण म्हणजे सुंदर विरुद्ध वरदान ही बिनजोड पुन्हा एकदा जमलेली आहे. तिसऱ्यांदा आता ही बिनजोड होणार आहे ती म्हणजे कडावच्या मैदानात. तसेच 3 तारखेला जे मैदान होणार आहे त्या मैदानात बकासूर व मथुर ही जोडी एकत्र पळताना पाहायला मिळणार आहे. लाखो प्रेक्षकांची इच्छा या मैदानात पूर्ण होणार आहे. त्याआधी हे 31चं मैदान आहे. ज्याप्रमाणे राहुल पाटील म्हणले होते की आधी शर्यत व नंतर पैरा, तीही आता वेळ आलेली आहे. कारण अजून मथुरने देखील नाव सोडलेलं नाही. कदाचित मथुर व सर्जा हा पैरा यामुळे असू शकतो. तसेच बकासूरला फाईट द्यायची म्हणल्यावर सर्जाचा पैरा देखील तसाच पाहिजे. यासाठी ऑप्शन होते ते म्हणजे सुंदर किंवा मथुर किंवा हरण्या. पण यामध्ये सुंदरची बिनजोड जमलेली आहे. हरण्या किंवा मथुर यापैकी मथुर जास्त शक्यता आहे. याचं कारण म्हणजे अजून मथुरने पण नाव सोडलं नाही व मथुर विरुद्ध बकासूर करायची राहुल पाटलांना ही एक संधी आहे. तरी मग पाहूया की मथुर सर्जा विरुद्ध बकासूर ही बिनजोड होते का व ही बिनजोड जमली किंवा झाली तर नक्कीच प्रेक्षणीय अशी बिनजोड होईल. तसेच यांचे पैरे देखील कदाचित आपल्याला लवकरच कळतील किंवा डायरेक्ट बिनजोडच्या मैदानात कळतील. जर मथुर असेल तर कदाचित मैदानातच पैरा कळेल. आपल्याला काय वाटतं, ही बिनजोड होईल का? नक्की कमेंट करून सांगा व पाहूया हा पैरा होतोय का. धन्यवाद.